भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांची आज बैठक होत असताना आज माने साहेबांच्याकडे स्नेहभोजनाचा कार्यक्रम आज आहे. तो त्याच्यामध्ये कुठला राजकीय विषय नाही. हा 2009 साली आम्ही दोघे आमदार होतो आणि एक मित्र म्हणून मी माझ्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाची परवानगी घेऊन, लोकल नेतृत्वाची परवानगी घेऊन मी त्या ठिकाणी चाललोय. त्यामध्ये कुठलाही राजकीय विषय किंवा राजकीय चर्चा असं नाही.
काँग्रेसमध्ये दुखावले होते विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, भाजप कुठेतरी त्यांना सन्मानाची वागणूक देण्याचा प्रयत्न करेल.
हो, खरं तर असं देखील
काँग्रेसने अख्ख्या देशातली जनता दुखावलेली आहे. त्या जनतेला सोबत घेण्याचं आणि त्या जनतेच्या सेवा करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. तीच इथे होईल, काळजी करतो.
भाऊ, खरं तर एक महत्वाचा विषय असा आहे, बाजार समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, छाननी झालेली आहे, आता 27, 28, 27 मतदान आहे. कुठेतरी बाजार समितीची निवडणूक बिनविरोध करण्याचा प्रयत्न आपल्याकडून होतोय का? कारण आपण विरोधी पक्षांच्या नेत्यांना भेटताय, त्यांच्या घरी स्नेह बनवला जात आहे. मागच्या वेळेस दिलीप मानेंनी विजयकुमार देशमुख यांच्या माध्यमातून, जे खरं तर मंत्री होते आपल्या पक्षाचे, त्यांच्या माध्यमातून पॅनल उभा करून सहकार मंत्री सुभाष देशमुखांना पराभव केला होता. यावेळेस काय?
एक गोष्ट समजून आपण घेतली पाहिजे की मुळातच मार्केट कमिटीच्या निवडणुकीसंदर्भात मला काही जास्तीचं माहिती नाही. काल आपण बघितलं असेल, मागच्या वेळी आलो विजय मालकांच्या घरी मी जेवण केलं, घरी गेलो. मागच्या वेळी सुभाष बापूंच्या घरी जेवण केलं, रात्री सचिन कल्याण शेट्टी साहेबांच्या घरी जेवण केलं, समाधान दादाकडे अनेकदा माझं जेवण झालेलं आहे आणि आज दिलीप माने साहेबांच्या सोबत आज जेवण करतो. त्याच्यामध्ये फार राजकीय गणित मांडणं आणि त्याचा कयास लावणं मला योग्य वाटत नाही. आणि एक मार्केट कमिटीची निवडणूक आमचे स्थानिक नेतृत्व लढत असतं, पक्षीय निवडणूक होत नाही, चिन्हावरची निवडणूक होत नाही. त्याच्या समीकरणाप्रमाणे स्थानिक नेतृत्व निर्णय घेईल आणि त्यामध्ये ज्या ठिकाणी पक्षाची मदत लागेल त्या ठिकाणी नक्की पक्ष म्हणून आम्ही मदत करू.
भाऊ, सोलापूर जिल्ह्यामध्ये जे आहे ते 4 गावांमध्ये आता टँकरनं पाणी सुरू झालेलं आहे. दुष्काळाच्या संदर्भात तुम्ही काय बैठकी घ्याल का?
नक्की मी अधिकाऱ्यांच्या सोबत आता 2 वाजता माझी बैठक आहे, त्यात अनेक विषयावर आपण चर्चा करणार आहे. या जिल्ह्यातल्या अनेक विकास कामाच्या प्रश्नासंदर्भात आपण बोलणार आहोत. काही प्रश्न प्रलंबित आहेत, काही प्रश्न मार्गी लागलेत, काही अंतिम टप्प्यामध्ये आहेत. या सगळ्याच प्रश्नाचा फॉलोअप आपण घेणार आहे. आणि ते करत असताना आज दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण होत असताना पाण्याचं नियोजन आपण प्रॉपर करायचा प्रयत्न करतोय. पण याच्या पलीकडे जाऊन ज्या ठिकाणी अगदीच गरज पाण्याची, टँकरची आवश्यकता असेल तिथे नक्की प्रशासनाला तशा सूचना दिल्या जातील आणि दुष्काळ जनतेला त्रास होऊ नये याची काळजी घेतली जाईल.
खरं तर वक्फच्या विषयामध्ये काल लोकसभेमध्ये कायदा पारित झाला, मंजूर झाला, आज राज्यसभेत देखील मांडला जातो.
भाऊ, खरं तर सोलापूर
मात्र या आंदोलनाची जी सगळी सुरुवात होती महाराष्ट्रात होत असताना ती सोलापुरातून झाली होती. सोलापुरातल्या एका मशिदीच्या आणि जागेसंदर्भात तिथून सगळं आंदोलन पेटलं होतं. याच्या पुढची सगळी भूमिका कशी असणार, नवीन कायदा येतो?
आता वक्फ बोर्डच्या संदर्भात ज्या सामान्य नागरिकांच्या अडचणी होत्या, सामान्य बांधवांच्या अडचणी होत्या, त्या फक्त सरकार म्हणून किंवा प्रशासन म्हणून नाही आहे, तर समाजाच्या काही अडचणी होत्या, काही जमिनी त्यांच्या जमा झालेल्या होत्या, अनेक प्रश्न होते आणि यासाठी काही कायदे करण्याची आवश्यकता होती. ज्या पद्धतीनं मनमानीपणे काही गोष्टी होत होत्या त्याला आळा घालणं आणि देशामध्ये लोकशाही प्रस्थापित करणं, लोकशाही मजबूत करणं याच्यासाठी या कायद्याची आवश्यकता होती. आणि मी मनापासून आदरणीय मोदीजींना धन्यवाद देईन, आदरणीय अमितजींना मनापासून धन्यवाद देईन की आपण लोकशाही आणखी मजबूत करण्यासाठी आपण एक पाऊल पुढे टाकलेला आहे आणि हा कायदा लोकसभेमध्ये मंजूर झालेला आहे, राज्यसभेमध्ये मंजूर होईल आणि जे सामान्य जनतेला अपेक्षित आहे ते होईल.
भाऊ, खरं तर सौगाते मोदी द्यायचे आणि दुसरीकडे वक्फचा कायदा आणायचा आणि त्यामुळे अल्पसंख्याक समाजावरती हे कुठेतरी भीती घालण्याचा प्रयत्न अशी टीका विरोधकांकडून होती.
विरोधकांना कायम सवय हीच आहे, पण अल्पसंख्याकांच्या मनातली भीती कमी करण्याचं काम मोदीजींनी केलेलं आहे. आपण बघितलं असेल की अल्पसंख्याकांच्या नाच अडचण याच्यामध्ये होती, त्यांच्या मनात जी भीती होती वक्फ बोर्डबद्दल, ती भीती कमी करायचं काम केलेलं आहे. त्यामुळे बिलकुल चिंता करू नका, कोणावरही अन्याय होणार नाही. जो कायदा आहे तो सामान्य नागरिकासाठी वापरला जाईल.
भाऊ, खरं तर.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.